तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Manu diary YouTube चॅनलमध्ये. आणि आज आपण आलो आहोत बेली माती बंदर येथे बैलगाडी शर्यत बघायला. आणि आज थोडा उशीर झाला, त्याच्यामुळे पहिले किती गट गेले रे?
5 गट गेले, हा सहावा गट चालू.
5 गट shoot नाही करू शकलो. 6व्या गटापासून शूटिंग आहे आपल्याकडे. नाही, 5व्या गटाची केली ना?
पाचव्या गटाची अर्धी गेली.
हां, 5व्या गटाची केले. पहिले 4 गट गेले. आणि हे आपले फ्रेंड भेटले आहेत बघा, भालचे मित्र. नाव सांग तुझं.
रोशन नाईक हा माझा मित्र खास.
आणि रत्नेश पाटील. गाव
भाल.
भाल. भालचे मित्र भालावरचेच आहेत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, झेंड्यावरची शूटिंग सुद्धा बघायला मिळणार आहे. हा बघा, प्रवीण टोपले सुद्धा आज गाड्या बघायला आलेला आहे. बस ती रव मोडलेले आहेत 10व्या गटामध्ये. हा तर मित्रांनो, आपला गेल्या वर्षीचा पार्टनर संतोष, तुम्ही बोलत होता येत नाही येत नाही, आज आपल्यासोबत आलेला आहे बेली बंदरामध्ये. तर मित्रांनो, ही गाडी आहे फायनलमध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे. दादा नाव सांग एकदा.
संदीप पाटील डवर.
संदीप पाटील ढवर. बैलांची नाव सांग ना.
हा सोन्या आणि तो कोसा.
सोन्या आणि कोसा. आणि विशेष म्हणजे मागच्या शर्यती ही गाडी सेमीफायनलमध्ये होती आणि आज फायनलला प्रथम आलेली आहे. तर कसं वाटतं आज तुला सेमीवरून डायरेक्ट फायनल मारली?
खूप आनंद झालाय.
तर हे सगळे त्यांचे सपोर्टर आहेत. तर अभिनंदन दादा तुझं.
हो, thank you.
आणि याच्या गाडीचा ड्रायव्हर प्रितेश कुठेतरी गायब आहे. अभिनंदन. आणि दादा पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा. मित्रांनो, ही फायनलमध्ये प्रथम क्रमांक बसलेली गाडी आहे. निखिल, नाव सांग ना गाडीचं.
गाडीचं नाव जगन्नाथ ठाकूर यशवंत खार.
यशवंत. आणि या कितवा फायनल आहे बैलांचा?
हा बैलांचा दुसरा फायनल. आता 5-8 दिवसापूर्वी रोहाला किल्ला त्या अंतरात फायनल मारली होती.
आणि आज कितवा टर्न घेतला?
आज तिसरा टर्न घेऊन पहिली गाडी बस.
आणि विशेष म्हणजे अर्ध बंदर आधीच धावलेली गाडी.
अर्धा बंदर पहिल्या अर्धा बंदर धावलेली गाडी परत फिरून आणली.
तर अभिनंदन तुझं, खूप छान गाडी हाकली, सुपर. आणि मालक कोण आहेत?
मालक हे इथं.
हे मालक आहेत, मालक आहेत. अभिनंदन तुमचं.
इकडे उभा राहा.
छान छान.
हे धरा धरा मिथून धर.
तुम्ही मालक आहात काय? काय सांगाल बैलांबद्दल? आज हाऊस केली का बैलांनी? आज हाऊस केली? छान छान. एकदा बोला ना, नाद एकच. Thank you.
मित्रांनो, ही गाडी आहे आपला मित्र आहे मनीष साळवी, त्यांची फायनलमध्ये तिसरी बसलेली आहे ना. या वर्षातील कितवा गुलाल आहे?
पहिला फर्स्ट.
पहिलाच गुलाल आहे, म्हणजे वर्षाची सुरुवात चांगली झाली. बैलांची नावं सांग.
बादल वादल.
बादल आणि वादल. तर हे वर्ष तुला खूप छान जावो, असाच गुलाल मिळवते तुला. अभिनंदन आणि पुढील वाटेचे शुभेच्छा. थांबा थांबा, नाद एकच. तर मित्रांनो, ही गाडी आहे आमच्या गावातील साहिल वाडेकर आणि सदू वाडेकर. कुठे आहे, कुठे गेला तो?
गेला बक्षीस आणायला गेला.
तर प्रथमदा अभिनंदन मामा. आज खूप मोठी शर्यत होती, कारण आमची गाडीच तशी वरती होती, जवळजवळ प्री क्वार्टरमध्ये होती आणि बैलसुद्धा सगळे ताकदीचे होते, त्याच्यामध्ये आपली गाडी पहिली आलेली आहे. तर कसं वाटतंय आज तुला?
छान वाटते.
बैलांबद्दल काय सांगशील?
बैल चांगले आहेत, बारीक बारीक बैल आहेत तरी व्यवस्थित चालतात. आणि गुलाल,
आणि हे आमचे मोठे बंधू आहेत, म्हणजे दादाचे मोठे बंधू आहेत अशोक वाडेकर. तर काका काय सांगाल तुम्ही बैलांबद्दल?
अरे मला एवढंच वाटतं, छोटे बैल असून गुलाल पडला हे अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
आणि गाडीसुद्धा खूप वरच्या गटामध्ये होती.
हो, फ्री क्वार्टरला एक नंबरला बसले, अतिशय खूप आनंद.
अभिनंदन.
Thank you, धन्यवाद बाबा.
आणि बैलांची नावं सांगा एकदा.
हा बाबू तो मोरा.
बाबू आणि मोरा. आमची गाडी गेल्या वर्षीसुद्धा अशीच फॉर्मला होती आणि यावर्षीसुद्धा अशीच फॉर्मला राहणार आहे. त्या वलवलीमध्ये सुद्धा क्वार्टर फायनलला आलेली आहे. तर अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद बाबा.
तर मित्रांनो, ही गाडी आहे आपला मित्र आहे साहिल, अभिनंदन. सेमीफायनलमध्ये प्रथम क्रमांक आलेली आहे. कसं वाटतंय आज?
खूप बरं वाटतं.
ह्या वर्षातील कितवा गुलाल आहे?
हा दुसरा गोल आलाय.
दुसरा गुलाल आहे.
चिखलीला पण पहिला सेमीफायनल, इथं पण पहिला सेमीफायनल.
अच्छा, अभिनंदन तुझा आणि पुढील शर्यतीची शुभेच्छा. एकदा बैलांची नावं सांग ना.
जर्शा खोंड्या.
जर्शा आणि कोंड्या.
खोंड्या.
छान, आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा.
Thank you.
बुदल्या
या या भाऊ.
ए बुदल्या ये.
भाऊ या, भाऊ या, बसा हो. अहो उद्या मोबाईलला दिसाल तुम्ही.
काका, कितव्या गटात होती गाडी?
सेमीफायनल होती.
कार्लेकर बंधू कुरुल ना?
हा हा, हॅट्रिक झाली गुलालाची.
आणि आज तुमची हॅट्रिक झाली का गुलालाची? अभिनंदन. कसं आज कितवा टर्न कितवा घेतला?
टर्न पाचवा बसला आमचा. गाडी अटकली होती खांब्यावर, लेट सुटली जाम.
अच्छा, हा लेट सुटली ते बघितली आणि त्या मनाने बैल आज खूप छान धावले.
हा लेट सुटून परत सुटली ना, जाम चालले जाम.
अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा सगळ्यांना. थांबा, नाद एकच.
तर ही गाडी आहे आपला मित्र लवेश, कबड्डी स्टार लवेश थले यांची सेमीफायनलमध्ये ना, सेमीफायनलमध्ये पहिली गाडी आलेली आहे. तर लवेश तुझं खूप खूप अभिनंदन. एकदा बैलांची नावं सांग. संजू आणि शिवा. तर अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा. कशी होती आज? कितवा टर्न कितवा घेतलास? पाचवा टर्न घेऊन पहिला आलास, खूप छान. विवेक अभिनंदन. रेडिओ. तर ही गाडी आहे मित्रांनो, आपले दादा आहेत किरण मांजरेकर, ते कामानिमित्त येऊ शकले नाही, मुंबईला आहेत. गाव त्यांचं आहे नांदगाव. कितव्या गटात होती? 18व्या गटात. कितवा नंबर आला? तिसरा नंबर आला. भाटाला पहिल्यांदा आणली का? अभिनंदन. आणि दादा तुम्ही बघत असाल, तुमचं पण अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि हे सगळे त्यांचे सपोर्टर आहेत. Thank you. एकदा बैलांची नाव सांग. सोन्या, मानी, माणिक.
सोन्या आणि माणिक. माणिक माणिक.
तर मित्रांनो ही गाडी आहे अनुज पाटील मल्यान. अभिनंदन. 12व्या गटामध्ये किती बसली? दुसरी बसलेली आहे. ह्या वर्षातील कितवा गुलाल आहे? पहिलीच शर्यत आहे का? पहिलीच शर्यत आणि पहिलाच गुलाल. तर ह्या वर्षाची सुरुवात खूप छान झाली. पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा तुला. एकदा बैलांची ओळख करून दे.
हा मोरा, हा बादल.
मोरा आणि बादल. छान, अभिनंदन. तर आपल्या मित्राची गाडी आहे आशिष. कितव्या गटात होती?
Three quarter.
गाव यांचा बामणगाव आहे. बैलांची नाव सांग एकदा.
मोती आहे, मोती.
मोत्या आणि
फुल्या.
फुल्या.
फुल्या आणि हा मोती.
गाडीचं नाव काय दिलेलं? उर्मिला लक्ष्मण मारकर. आणि
मालक आहे म्हणजे.
तर अभिनंदन.
Thank you. मित्र अनिश साळुंके.
अभिनंदन.
आमची पण गाडी आली आज.
पुढील
म्हणून सगळ्यांना घ्या आपल्या ग्रुपला.
बोलव त्यांना तर. हा असंच घ्या त्या. तर मित्रांनो आपल्या साहिलची गाडी आहे. साहिल, गाडीचं नाव काय होतं
पिंट्या ठाकूर, अलिबाग.
आणि कितव्या गटात होती?
17व्या.
बैलांची नाव सांग एकदा.
हा रायफल आणि हा पांडू.
रायफल आणि पांडू. या वर्षाची कितवी शर्यत आहे आणि पहिला गुलाल?
ही दुसरी शर्यत. पहिला गुलाल.
अच्छा, तर अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा. सांग
प्रथम भालचंद्र पाटील, गाव वलवली.
गाव, कितव्या गटात गाडी बसली?
दुसऱ्या गटात तिसरी गाडी आली. पहिलाच गुलाल आमच्या या जोडीचा.
अच्छा, या जोडीचा पहिलाच गुलाल आहे का? सुरुवात तर खूप छान झाली, अभिनंदन.
Thank you दादा.
गाडी बैलांचं नाव सांग.
हा बंट्या आणि तो सोन्या.
बंट्या, बंट्या आणि सोन्या. अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
शुभेच्छा. Thank you.
मित्रांनो ही गाडी आहे 13व्या गटामध्ये दुसरा क्रमांक आलेला आहे. नाव काय?
पूजा पाटील ढवळ.
पूजा पाटील ढवर. या वर्षातील कितवा गुलाल आहे?
हा पहिलाच, पहिलाच हाकलली आहे पहिल्यांदा.
पहिलीच शर्यत आणि पहिला. अभिनंदन. बैलांची नावं सांगा.
राजा आणि हा त्याचा सारंग.
राजा आणि सारंग.
सारंग.
अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
मित्रांनो, ही गाडी आहे 16व्या गटामध्ये कितवी क्रमांक आले?
पहिली.
पहिली. नाव काय होतं गाडीचं?
जगन्नाथ गणपत पाटील.
जगन्नाथ गणपत पाटील. गाव कोणता आपला?
ढवळ.
ढवर. कितवा गुलाल आहे ह्या वर्षातला?
2 नंबर.
नाही, वर्षातला कितवा गुलाल आहे?
दुसरा दुसरा. पहिली.
दोन वेळा गाडी नंबरला आले का?
हा, काशीला बसली आणि आत्ता.
हां, अच्छा. नाव सांग बैलांची.
याचं पप्पू.
पप्पू.
हां.
आणि तो बादशाह.
आणि याचा बादशाह.
अभिनंदन.
अभिनंदन.
तर मित्रांनो, ही गाडी आहे बामणगावची, क्वार्टर फायनलमध्ये पहिली बसलेली आहे. नाव काय होतं गाडीचं?
दीपेश दिनेश भगत, बामणगाव.
दीपेश दिनेश भगत, बामणगाव. वर्षातील कितवा गुलाल आहे?
हा दुसरा.
आणि 2024 मधला पहिला.
24 मधला पहिला.
तर वर्षाची सुरुवात चांगली झाली आहे तुझी, अभिनंदन.
Thank you.
आणि बैलांची नावं काय आहेत?
तो चंद्रन, हा हरण्या.
चंद्र्या आणि हरण्या. तर सगळ्यांचं अभिनंदन. एकदा बोला, नाद एकच. थांबा थांबा.
ए, थांब रे थांब.
कितव्या गटात होती?
दुसऱ्या गटात.
कितवी लागली?
यायला खरी रे.
कितवी लागली?
पहिली.
नाव काय?
राजन पाटील.
गाव?
नवे बेली.
नवेदर. अभिनंदन.
सृष्टी राजन पाटील.
अभिनंदन. वर्षातली पहिली शर्यत होती का?
ना, गेल्या वर्षी पण होती.
नाही नाही, 2024ची.
पहिली पहिली.
चांगली सुरुवात झाली.
हा, चांगली सर. हा.
चला, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
हा, असू दे, चला.
मित्रांनो, ही गाडी आहे कोरल्याची. हे नाव सांग बाबा.
सुयश मयेकर कोरलई.
कितव्या गटात होती?
चौथा पहिला नंबर.
चौथ्या गटात.
चौथ्या गटात पहिला क्रमांक. अभिनंदन.
धन्यवाद. असंच प्रेम राहू द्या.
तर मित्रांनो, आजची बेली बंदरातली बैलगाडी शर्यत झालेली आहे. खूप छान झाली शर्यत. आणि जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तोपर्यंत बाय बाय.